खरीप हंगामात पेरणीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. त्यामुळे बियाणे व्यवस्थित तपासून घ्यावे. सध्या अनेक कंपन्या बियाणे विक्रीच्या जाहिरातीद्वारे शेतकऱ्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न करीत आहेत. अशा कंपनीच्या जाहिरातींना बळी पडून शेतकरी अनेक वेळा बोगस बियाण्यांची खरेदी करतात आणि स्वतःचं नुकसान करून घेतात. त्यामुळे बियाणे खरेदी करताना आपल्या जमिनीचा प्रकार आणि पोषकता ओळखूनच बियाणे खरेदी करण्याचं आवाहन कृषी विभागानं केलंय. बियाणे खरेदी करण्यापूर्वी आपल्या जमिनीचा प्रकार कोणता आहे, म्हणजेच जमीन पाण्याचा निचरा होणारी आहे की पाणी धरून ठेवणारी आहे, क्षेत्र बागायती आहे की जिरायती, स्थानिक हवामान कसं आहे, खरेदी करीत असलेलं बियाणं वाण कोणत्या भागासाठी शिफारस केलेलं आहे हे आधी आपण माहिती करून घ्यावं. तसेच निवडलेले वाण कोणकोणत्या रोग किडींसाठी प्रतिकारक्षम किंवा सहनशील आहे हे पाहावं. कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार पेरणीसाठी एकरी बियाणं किती लागेल याचीही चाचपणी करणं गरजेचं आहे. प्रामुख्याने बीज प्रमाणीकरण यंत्रणेने प्रमाणित केलेले बियाणे खरेदी करण्यास प्राधान्य द्यावे. प्रत्यक्षपणे बियाणे खरेदी करताना बियाणे खरेदीची पक्की पावती शेतकऱ्यांनी घ्यावी. भाजीपाला पिकांच्या बाबतीत बियाणे खरेदी करताना बियाण्याचं वाण कोणत्या हंगामासाठी शिफारस केलेलं आहे आणि लागवड कालावधी कधीपर्यंत आहे हे तपासून घेणं आवश्यक आहे. शिफारस केलेला लागवड कालावधी उलटून गेल्यानंतर लागवड करू नये. तसेच इतर पिकांच्या बाबतीतही बियाणं किती वर्ष जुनं आहे याची तपासणी करावी, कारण प्रत्येक बियाणामध्ये काही विशिष्ट कालावधीपर्यंतच उगवण्याची किंवा उगवले तर पुढे चांगले उत्पादन देण्याची क्षमता असते. याला सीड व्हायबिलिटी असं म्हटलं जातं. खाजगी कंपन्यांनी तयार केलेले टूथफुल बियाणं खरेदी करायचं असेल तर सर्व क्षेत्रासाठी एकच वाण न निवडता क्षेत्राप्रमाणे 2-3 वाण निवडावे. अनेक वेळा भरघोस उत्पादन येईल, रोग किडी अजिबात येणार नाहीत अशा जाहिराती केल्या जातात आणि शेतकरी या गोष्टींना बळी पडून आपली फसगत करून घेतात. त्यामुळे कंपन्यांच्या जाहिराती वाचून बियाण्यांची खरेदी करू नये असे आवाहन कृषी विभागानं केलंय. बियाण्यांच्या पिशवीवर असलेला टॅग किंवा लेबलवर पिकाचे व जातीचं नाव, बियाण्याचा प्रकार, गट क्रमांक, उत्पादकांचं नाव व पत्ता, बीज परीक्षणाची तारीख, उगवण शक्ती टक्केवारी, शुद्धतेचं प्रमाण, पिशवीतील बियाण्याचं एकूण वजन, बीज प्रक्रियेला वापरलेली निविष्ठा इत्यादी नोंदी नमूद केल्या आहेत का हे तपासून घ्यावं. यासाठी अशा कंपनीचे होलोग्राम माहिती करून घ्यावे अशी माहिती देण्यासह AMRAVATI विभागीय कृषी सहसंचालक प्रमोद लहाळे यांनी प्रतिक्रिया दिली.
यावर्षीचा जो खरीप हंगाम आहे त्याला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बंधूंना विनंती आहे की आपल्या जमिनीचा जो काही पोत आहे किंवा जमिनीची जी काही प्रत आहे त्यानुसार बियाणं खरेदी करायला पाहिजे. ज्यामध्ये की हलकी जमीन असेल तर कमी कालावधीचे, मध्यम जमीन असेल तर मध्यम कालावधीचे आणि जर भारी जमीन असेल तर लेट येणारे, उशिरा येणारे वाण शेतकऱ्यांनी निवडावे. यामध्ये जर आपण याप्रमाणे निवडला नाही तर आपल्या उत्पादनावर त्याचा मोठा परिणाम होतो.
आणि या उत्पादन योग्य येण्यासाठी जमिनीच्या मुखद्रव्याप्रमाणे आपल्या वाणाची निवड करावी. सध्या आपण बघतो आहे की शेतीमधला जो आहे ऑर्गॅनिक कार्बन हा मोठ्या प्रमाणात कमी झालेला आहे आणि हा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी आपल्या शेतामध्ये कंपोस्ट असेल, इतर काही सेंद्रिय खतं असतील, त्याचा वापर करणं अत्यंत गरजेचं आहे, ज्याद्वारे आपण आपल्या जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवू शकू आणि त्याचबरोबर आपलं उत्पन्नही वाढवू शकू.
Bureau report, RCN news.